पुण्यात आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. पोर्श कार अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीची सुटका झालेली आहे. अल्पवयीन मुलाला जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, अल्पवयीन मुलाला जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. पुणे पोर्श कार अपघात प्रकरणातील अतिशय मोठी घडामोड सध्या समोर येते. अल्पवयीन आरोपीची सुटका झालेली आहे आणि या संदर्भात आता वकील सुद्धा बोलण्याची शक्यता आहे. अल्पवयीन मुलाला जामीन मंजूर झालाय.
Start with English first, then Marathi.
Marathi sir, आधी मराठी.
एक, एक, one, one at a time. One at a time.
मी लिहिताय सर, बोला sir, आधी मराठी.
Today, Honorable
तीन आहे.
Bombay High Court, Bombay, Bombay High Court today directed the release of the child in आज आज एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
ओके.
चाइल्ड इन कॉन्फ्लिक्टिंग लॉ यांच्या आत्याने, पॅटर्नल आंट यांनी एक writ of habeas corpus file केली होती ऑनरेबल बॉम्बे हायकोर्ट समोर. ऑनरेबल बॉम्बे हायकोर्टने ह्याच्यावरती दोन्ही बाजू ऐकल्या. प्रॉसिक्युशननी अग्रेसिव्हली विरोध केला. रिट पिटिशन ऑफ हेबियस कॉर्पसचा मेन जो स्केलेटन होता तो section twelve Juvenile Justice Act याच्याप्रमाणे कुठल्याही चाइल्ड इन कॉन्फ्लिक्टिंग लॉला इलिगली डिटेन करता येत नाही, या बेसिसवरती आम्ही रिट पिटिशन फाईल केली होती. आज ऑनरेबल बॉम्बे हायकोर्टने child in conflict in law याला रिलीज करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि आदेशामध्ये स्पेसिफिकली असं आलेलं आहे की बावीस मे दोन हजार चोवीस, पाच जून दोन हजार चोवीस आणि बारा जून दोन हजार चोवीसच्या ज्या ऑर्डर्स आहेत ज्युवेनाईल जस्टिस बोर्डच्या, ज्याच्यामध्ये ज्युवेनाईलला डिटेन करण्यात आलं होतं, त्या इलिगल आहेत, एक्सपेशी इलिगल आहेत आणि म्हणून त्या सेट असाइड झालेल्या आहेत.
त्याला तात्काळ सोडण्यात येईल असे काही आदेश दिलेले आहेत त्यांनी. तो कोणाच्या ताब्यात राहील?
Immediately he has to he has to be released immediately and he has to be in the custody of paternal aunt.
Sir, सुट जेव्हा सुटकेचा निर्देश दिला तेव्हा मुलाची कस्टडी कोणाकडे जाणार असा प्रश्न इकडे सरकारी वकिलांकडून उपस्थित करण्यात आला, तर त्या संदर्भात कोर्टाने काय मत मांडलं?
तो अ, पुण्याबाहेर जाऊ शकतो का?
सुटकेचा निर्णय झाल्यानंतर सरकार पक्षाकडनं एक ऑब्जेक्शन आलं की त्याला कोणाच्या कस्टडीमध्ये देण्यात यावं. तो ऑनरेबल बॉम्बे हायकोर्टने ते क्लॅरिफाय केलेलं आहे की याचिकाकर्ता जी पॅटर्नल आंट आहे त्यांच्या कस्टडीत जुवेनाईलला देण्यात यावे.
सर, त्याचं काउन्सिलिंग पुढे
ज्या प्रकारे मुलाला
त्याला पुण्याच्या बाहेर जाता
केलं
सुरुवातीला जामीन मंजूर
येईल का
जाणार आहे का? त्याचं पुढे
करण्यात आला आणि
साहेब? त्याला पुणे,
काउन्सिलिंग देखील केलं
पुन्हा त्याला अटक करण्यात आली,
पटेल साहेब, त्याला
जाणार आहे?
तर त्या संदर्भात कोर्टाने काय आपलं मत मांडलं?
पुण्याच्या बाहेर जाता येईल का?
सॉरी, परत विचार.
अ, सुरुवातीला मुलाची जामिनावरती सुटका करण्यात आली होती, मात्र पुन्हा एकदा पोलिसांनी अर्ज करून अ, अटक केली, तर त्याबद्दल कोर्टाने काय म्हटलं?
पुणे पोलिसांच्या कारवाईवर हायकोर्ट काही म्हणालंय का?
नाही, आता जे ऑर्डर्स झालेले आहेत बॉम्बे हायकोर्टमध्ये त्याच्यामध्ये पोलिसांच्या कारवाईबद्दल अजून तरी काही ऑपरेटिव्ह पार्टमध्ये म्हटलेलं नाहीये. ज्या दिवशी ऑर्डर येतील त्यावेळी will see.
त्यांचं काउन्सिलिंग केलं जाणार आहे
जे जुवेनाईल जस्टिस
पुण्याबाहेर
पुढे काउन्सिलिंग देखील केलं जाणार आहे का?
जुव्हेनाईल जस्टिस ऍक्ट प्रमाणे child in conflict in law C C L यांच्यासाठी एक सायकोलॉजिकल सेशन्स ऑर्गनाईज असतात, त्याचं काउन्सिलिंग कंटिन्यू करण्यात यावं असे आदेश आहेत.
जी ज्युवेनाईल जस्टिस बोर्डाची जर ऑर्डर होती त्याबद्दल आज कोर्टाने काय म्हटलं?
Sorry sorry come again. देखिए, इस केस में ऐसा था कि जो child in conflict in law है, उन्होंने उनके पैटर्नल आंट के जरिए ऑनरेबल बॉम्बे हाईकोर्ट के सामने एक writ of habeas corpus file की थी. उस रिट के थ्रू एक ऐसा कंटेंशन रखा गया था कि सेक्शन ट्वेल्व जो है जुवेनाइल जस्टिस एक्ट का, अगर आप उसका इंग्रेडिएंट पढ़ेंगे तो पूरा स्कीम जो है जुवेनाइल जस्टिस एक्ट में ऐसा एक भी सेक्शन नहीं है, एक भी प्रोविजन नहीं है जिसमें एक child in conflict in law को इलीगली डिटेन किया जाए. यानी जो नाइनटीन्थ मई ट्वेंटी ट्वेंटी फोर को ऑर्डर हुई, उस ऑर्डर के बाद जो जमानत मिली गई, जिस तरीके से वो जमानत को कैंसिल करके जुवेनाइल जस्टिस बोर्ड इन्होंने twenty second May twenty twenty four, fifth June twenty twenty four और ट्वेल्थ जून ट्वेंटी ट्वेंटी फोर को जो ऑर्डर्स पास किए जिसमें इस child in conflict in law को इलीगली डिटेन किया है, उस ऑर्डर्स को हमने चैलेंज किया था. आज ऑनरेबल बॉम्बे हाई कोर्ट ने उस ऑर्डर्स को सेट असाइड KIA, x facie illegal है, सेट असाइड किया है और इमीडिएटली जो child in conflict in law है उनको रिलीज करने के आदेश दिए हुए. इंग्लिश.
आपण पाहतोय मुंबई हायकोर्टानं पुणे पोलिसांना हा मोठा दणका दिला आहे. पुण्यातील ड्रंक अँड हिट प्रकरणी आता मुंबई हायकोर्टानं आपला फैसला हा दिलेला आहे. अल्पवयीन आरोपीची सुटका करण्यात येणार आहे. अल्पवयीन मुलाला आता जामीन मंजूर झालेला आहे. मुंबई हायकोर्टानं या संदर्भातले आदेश दिलेले आहेत. मुंबई हायकोर्टानं मुलाला तातडीनं सोडण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत आणि त्या पुढे जाऊन या मुलाचं काउन्सिलिंग सुरू ठेवण्याचे आदेशही कोर्टानं दिल्याची माहिती आता थोड्या वेळापूर्वीच वकिलांच्या मार्फत सुद्धा देण्यात आलेली आहे. बाल सुधार गृहातून आता मुलाची सुटका होणार आहे. अतिशय मोठी बातमी या क्षणाची. पुण्यातील ड्रंक अँड हिट प्रकरणी मुंबई हायकोर्टानं फैसला दिलाय.
ऑनरेबल बॉम्बे हायकोर्ट समोर child in conflict in law यांनी त्यांच्या नातेवाईकांच्या मार्फत एक writ of habeas corpus file केली होती. या रिट ऑफ हेबियस कॉर्पसमध्ये असं सांगण्यात आलं होतं की सेक्शन बारा जो आहे जुवेनाईल जस्टिस ऍक्टचा, त्या अनुषंगाने कुठल्याही चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट इन लॉला डिटेन करता येत नाही. म्हणून आम्ही जी बावीस मे दोन हजार चोवीसची जी ऑर्डर होती, ज्याच्यात ह्या चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट इन लॉला परत कस्टडीमध्ये घेण्यात आलं होतं, हे इलिगल ऑर्डर आहे. या बेसिसवरती ऑनरेबल बॉम्बे हायकोर्ट समोर आम्ही चॅलेंज केलं होतं. आज ऑनरेबल हायकोर्टने बावीस मे दोन हजार चोवीसची ऑर्डर, पाच जून दोन हजार चोवीसची ऑर्डर आणि बारा जून दोन हजार चोवीसची ऑर्डर, हे तिन्ही ऑर्डर्स ज्याच्यामध्ये डिटेन्शन वाढवण्यात आलं होतं जुवेनाईलचं.